विश्वासाची आणि खात्रीची एकशे पस्तीस वर्षांची परंपरा चिपल कटिसरा. एकशे पस्तीस वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत पन्नास टक्के सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. मोबाईल नंबर नऊ नऊ सात पाच आठ शून्य दोन शून्य एक शून्य.
एमआयएमचे उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांची उद्या सभा. डॉक्टर महेश कुमार कांबळे उद्या घेणार पालकमंत्री यांचा समाचार. मिरज विधानसभा मतदारसंघाचे एमआयएमचे उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांची उद्या मिरज येथील ऐतिहासिक किसान चौक इथं सायंकाळी सहा वाजता जाहीर सभा होणार आहे. या सभेमध्ये ते पालकमंत्री सुरेश खाडे यांचा पंधरा वर्षाचा लेखाजोखा पुराव्यासकट सादर करणार असल्याचा इशारा दिलाय. तर या सभेच्या माध्यमातून लाईव्हमधून असदुद्दीन ओवेसी हे मार्गदर्शन आणि जनतेशी संवाद साधणार आहेत. तरी सर्व समाजाच्या नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन एमआयएमचे उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केलं आहे.
मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम आणि जय शिवराय. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एम I am पक्षाच्या वतीनं या मिरज विधा विधानसभा मतदारसंघातील विकास घडवण्यासाठी, परिवर्तन घडवण्यासाठी मी विधानसभेची निवडणूक लढवत आहे. आणि उद्या दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस या रविवारी सायंकाळी सहा ते रात्री दहापर्यंत आपण जाहीर सभा किसान चौक येथे आयोजित केलेली आहे. आणि या सभेला एल ई डी लाईव्हच्या माध्यमातून आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब हे आपल्याला संबोधित करणार आहेत, तिथून ते भाषण करणार आहेत. प्रचाराच्या मोठ्या मोठ्या दौऱ्यातून आपल्या मिरजेसाठी त्यांना वेळ देता आला नाही, तरीसुद्धा त्यांचं हजरत खाजा शमना मेरासाहेब बाबांच्या या सर्व मिरजकर जनतेवर असलेलं प्रेम, या गणरायाच्या नगरीतील सर्व जणांच्यावर असलेला विश्वास म्हणून उद्या बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आपल्याला सायंकाळी सभेतून एल ई डी लाईव्हच्या माध्यमातून संबोधित करणार आहेत. तसेच उद्या मी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं की सुरेश खाडे यांचा कागदपत्रासहित एक मोठा घोटाळा मी उघडकीस आणणार आहे. आणि ती वेळ आता आलेली आहे की उद्याच्या जाहीर सभेमध्ये पुराव्यानिशी त्यांचा जो काही झालेला कारभार आहे त्या कारभाराचा लेखाजोखा मी सर्व मिरजकर जनतेसमोर मांडणार आहे. त्यामुळं माझं या मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व जाती धर्माच्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की उद्याच्या जाहीर सभेला सायंकाळी सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत किसान चौक मिरज येथे रविवार दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी सर्वांनी आपली उपस्थिती तिथं दाखवावी. आणि सुरेश खाडेंनी पंधरा वर्षामध्ये या मिरजेची कशी वाताहत केली, मिरज कशी लुटली आणि त्यांनी केलेले घोटाळे यातला कागदपत्रासहित पुराव्यासहित आपण उद्या भांडाफोड करणार आहे. तरी सर्वांनी उद्याच्या सभेला उपस्थिती दाखवून सहकार्य करावं असे मी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय शिवराय.